नमस्कार मैत्रिणींनो, ओम साई पैठणी कलेक्शनमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही घेऊन आलो आहोत या पैठणीवर ऑफरवर ऑफर, सुप्रियम प्रीमियम makar sankranti special black sari collection आणि जबरदस्त सिल्क पैठणी साड्यांचा मेगा कलेक्शन. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे पैठणीचं संपूर्ण वर्ल्ड. नथ पैठणी, हलकी, सुंदर रंगांनी भरलेली, दैनंदिन ते फेस्टिवलसाठी परफेक्ट. येवला डबल पल्लू पैठणी, ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन स्टाईलचा राजा, रिच पल्लू आणि सुंदर जरी बॉर्डर. इरकल पैठणी, विणकामाची खास ओळख, एलिगंट आणि graceful. Soft silk Yeola Paithani, soft, हलकी आणि लग्न कार्यासाठी एकदम क्लासी. ब्लॅक स्पेशल सिल्क पैठणी, मकर संक्रांती सर्वात जास्त डिमांड असलेली. यातील प्रत्येक पैठणीचा वेगळा व्हिडिओ अवेलेबल आहे, म्हणजे तुम्हाला रिअल लुक आणि डिटेल सहज पाहता येतील. सोबत प्रत्येक साडीचा कोड अवेलेबल आहे. बुकिंग अगदी सोपं. या कलेक्शनचा सर्वात प्लस पॉईंट म्हणजे colours combination available: maroon, gold, black, red, pink, orange, green, gold, yellow, red, आणखी कितीतरी सुंदर कॉम्बिनेशन्स. डिफरंट डिझाईन्स अवेलेबल. पारंपरिक मोर आणि कमळ बुट्टी, गोल्ड जरी वर्क, डबल पल्लू, रिच डिझाईन, चमकदार silk shades, traditional plus modern touch असलेले कॉम्बिनेशन, नथ बुट्टी. एक एक साडी एवढी सुंदर आहे की कोणती घ्यावी हे ठरवणं अवघड होतं. ओम साई पैठणी कलेक्शनमध्ये तुम्हाला मिळते प्रीमियम दर्जाची सिल्क, रिच जरी वर्क, सुंदर ड्रेपिंग, फायनेस्ट फिनिशिंग आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अवेलेबल इन wholesale price. होय, सर्व साड्या तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. म्हणजे गुणवत्ता प्रीमियम, किंमत मात्र परवडणारी. अनेक साड्यांवर आज ऑफरवर ऑफर देखील सुरू आहे. तुम्हाला कोणतीही साडी आवडली असेल तर करा फक्त इतकंच, साडीचा कोड पहा, तिचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरवर पाठवा जो व्हिडिओमध्ये मी दिलेला आहे. आमची टीम तुम्हाला लगेच रेट, उपलब्धता आणि कलर ऑप्शनची संपूर्ण माहिती देईल. जर हा कलेक्शन तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ओम साई पैठणी कलेक्शनला. दररोज नवीन कलेक्शन, नवीन ऑफर्स आणि होलसेल रेटमध्ये प्रीमियम साड्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स, फॅमिली आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की शेअर करा, त्यांनाही चांगले पर्याय मिळतील. धन्यवाद, धन्यवाद मंडळी. लवकरच भेटूया आणखी एका सुंदर ट्रेंडी किफायतशीर कलेक्शनसोबत. तोपर्यंत happy shopping with Om Sai Paithani collection.